नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आत्ता आपण आलेलो आहे म्हातेकरवाडी बावधन. हा बघू शकता तुम्ही बंधारा, हा म्हातेकरवाडीचा बंधारा आहे. हा निसर्गरम्य वातावरण सगळं तुम्ही बघू शकता, एक नंबर असं. हा जो बैल तुम्हाला दिसतोय हा बैल अभिजित भोसले, अण्णासाहेब भोसले स्वर्गवासी यांचा मुलगा अभिजित भोसले यांचा धिप्पाड असा देखना बैल. ह्या जो बंधारा आहे म्हातेकरवाडीचा बंधारा, हा बंधारा म्हणजे पोहणी घालायचं काम बघा चालू आहे. बघू शकता मंडळी तुम्ही, बैल पोहणी घालतात मंडळी बैलाला. ह्या मोठा मापे, मोठ्या मोठ्या मापाचा बैल आहे बघा मंडळी. कस काय मापे बघा, मोठा माप शिंगाला, चौकाला. मारत नाही ना? आत्ताच पाऊस उचकटलाय. रोज पाऊस पडती, पाऊस उचकटती बंद होती, उचकटती बंद होती, कवा ऊन पडतंय. तर वेळात वेळ काढून यांनी हा बैल धुवायला पोहणी घालायला आणलेला आहे. हे घालणार नाही का आता अजून? घालणार ना? हा, सोडा सोडा. बांधाऱ्यामध्ये फुल पाणी आहे. यंदा लवकर पाऊस झालेला आहे, उन्हाळ्यातच. 31 मेलाच मित्र मंडळी पाबा धरले होते. माझं आत्ता सोयाबीन उगवून आलेले आहे. जाऊ दे. हम्म? तुझा. मंडळी, आता बैलाला आत बांधाऱ्यामध्ये बैलाला नेणार आहेत. बघा मंडळी, बैल बांधाऱ्यामध्ये बैल गेलेला आहे. बैलाला पोहणी घालायचं काम चालू आहे. कस काय बैल पोहती मंडळी बघू शकता तुम्ही. बैल चांगला असा बैल पोहती. पोहणे घालायचं मंडळी फायदे एकच असतात की बैलाचं अख्खं शरीर जे आहे ते शरीर मोकळं होतं, बैलाचं आयुष्य वाढतं, नसा नसा मोकळ्या होत्या. काही दुखणी बिकणी जर असली काय थोडीफार, ती पण ह्या पोहणी घालण्यामुळे निघून जातात. पोहणी घालण्याचा अनेक फायदे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं बैल हा पोहणी घातला पाहिजे 8 दिवसातनं, 15 दिवसातनं, ज्याच्या सोयीनुसार. बघा बैल आता बाहेर निघाला मंडळी. कसा बैल आहे, नाद भरी बैल.
निघाला बैल बाहेर. आपल्याला मंडळी ह्या बैलाची आज थोडक्यात माहिती घ्यायची आहे. थांब एक मिनिट. हा मंडळी आत्ताच बघा हा बैल आपण व्हिडिओ बघितला असेल, पवनी घालून बैल वरती आणलेला आहे. थोडक्यात आपण आता ह्या बैलाची माहिती घ्यायची आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विराज भाऊसाहेब भोसले.
बरं, ह्या बैलाबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या, तुमचं माहिती.
आमचे चुलते राजेंद्र भोसले साहेब त्यांची खरेदी, म्हणजे ते असताना त्यांनी खरेदी, आता ते नाहीत, ते त्यावेळेस त्यांनी खरेदी मरड्यातून आपण घेतला.
हां. हां. हां.
त्यावेळेस घेतला तेव्हा बैल आणलेला होता.
हां.
आपण आणून बडावला.
बडवलेला आहे का? कसं काय बडवलं? चापत बडवलं आहे, कड्यात, कसं काय काय?
चापातच बडावलं.
बरं बरं बरं. मग तवा जेव्हा तुम्ही बैल आणला होता तवा, तेव्हा बैल किती होता हाईटला, उंचीला, म्हणजे पल्ल्या बिल्ल्यानं कसं काय बैल होता?
हां. बैल जरा बारीक होता, आपल्याकडे आल्यावर वाढला.
वाढलेला आहे ना?
हो.
कारण की बरीच जण म्हणतात खोंड आपल्याकडे वाढत नाहीत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
खोंड म्हणजे आपल्या जपणुकी होय, आपण जपल्या वाढणार की.
बा जपणूक घेऊ. बरं, आता हा बैल किती वर्षाचा बडावे?
बैल 3 वर्षाचा बडाव.
याला तुम्ही खायला पाणी बिणी काय देता, रतीब बितीब काय, कसं काय नियोजन असतं?
खायला आमचे मोठे बंधू बघतात सगळं, आपण काय काय सांगणार पेंड उडीद गहू.
हां. बरं, शेती कामाला हा बैल झोपता का तुम्ही?
हो, शेती कामाला सगळ्याला चालू आहे.
शेती कामाला कसं काय बैल आहे हा?
सगळ्या कामाला शहाणा बैल आहे.
बरं, जेव्हा तुम्ही हा बैल आणला त्यावेळी 2-4 वर्षाच्या मागे तुम्ही बैल आणला ना, त्यावेळी तुम्ही ह्या बैलामध्ये असं काय बघितलं की आपल्या बगाडाला हा बैल चालू शकतो, बगाडात आज चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो, कारण की आपल्याकडे बगाड असतं.
काय म्हणजे बैलाचा पारा माप म्हणून बैल घेतलेला आणि त्यावेळेस ती नामांकित खरेदी होती.
बरं. होय, कोणाचा सल्ला तवा घेतला होता तुम्ही?
सल्ला नाही, आम्हीच भाऊ भाऊ चुलतो आम्ही जाऊन घेतला.
म्हणजे तुम्हाला बैलाबाकी चांगल्या पद्धतीची माहिती आहे.
आमच्या घरात पहिल्यापासूनच बैल आहेत, त्यामुळे माहिती काय पहिल्यापासून माहिती.
बरं, जुन्या एखाद्या बैलाची आठवण सांगा ना, का चांगला बैल काम बिम त्याने केले कसं काय काय?
जुना बैल होता, जुनी बरीच बैल झाली.
हां.
एक होता, त्याला आम्ही बेंद्राला नेत नव्हतो, लय आगाव.
होय, लय उड्या घालायचा काय?
लय त्याची व्यसन तुटलेली एक वर्ष, तेव्हापासून त्याला बेंद्रालाच नेला.
होय. बर बर. मग ह्या बैलानं बगाडात कसं काय काम केले काय?
बगाडात बैलाने 2 वर्ष, एक वर्ष दुर्वी वडली, एक वर्ष सहा बैली झुपला आणि एक वर्ष चौरीत.
बर. बर, सहा बैली चावल्या. बर, आता बेंद्राचं काय नियोजन आहे आता?
बेंद्राचं काय, बेंद्राचं आपलं दरवर्षी गतच नियोजन.
होय. बरं, तुम्ही आता मातेकरवाडीला पोहणी घालाय हा बैल आणलेला आहे. बरं, या पोहणी घालायचा थोडंफार फायदा सांगा की आम्हाला.
फायदा काय, तेव्हा बैल मोकळा होतो, बाकी काय नाही.
स्टॅमिना वाढतो का?
किंमत पाहिलंय.
बघायची का ह्या बैलाची किंमत काय
आपण बैल त्यावेळेस 3 लाख रुपयाला आणला त्यावेळेस.
त्यावेळेस? आता बैल हा तुम्ही दावणीला ठेवणार आहे का कायम हा?
तो बैल कायम ठेवणार.
बर.
काय विषय नाही, हलवून.
मंडळी, वारं निभार सुटले बघा पावसाची. आपण आता बैल बघू, संपूर्ण संपूर्ण बैल बघू. आता तुम्ही बैल बघू शकता मंडळी, कसं काय बैल आहे. हा बैल पायाला, चौकाला, वशिंडाला, शिंगाला कुठला
गरम रक्ताचा बैल आहे म्हणते. नंतर म्हणायचं गरम रक्ताचा बैल असं खाली पळाले पळाले तापट गरम रक्ताचा.
बघू शकता मंडळी. हा बैल व्हिडिओ आपण काढले आता. आता आपलं संपूर्ण असा बैल मंडळी दाखवलेला आहे.
हॅलो. 15
गरम रक्ताचा हा बैल, तापवाट बैल.
गरम रक्ताचा बैल.
बरं, तुम्ही आमच्या चॅनलला नाद शेतीच्या नाद बैलांच्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल तुमचे मी आभार मानतो.
तुम्ही आमच्याकडे आला, तुमचे बी धन्यवाद.
धन्यवाद.
हा.
इकडून इकडे येऊ दे रा.
येऊ दे. खाली आण बैल, खाली आण.
ओंकार वर येताना ठोका लाव, खाली जाऊ दे रा.
मारा बिरायचं नाही ना?
नाही मारत.
थांब पलीकडे सोड. थांब इकडे.
बास की बास, बास झाले.